पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे येथे 27/11/2024 रोजी फिर्यादी नामे हनुमान चिम्माराम चौधरी, वय 35, राहणार बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने बिडकीन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की 20/11/2024 रोजी 21/11/2024 रोजीचे सकाळी 8 वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमानं त्याचे नीलजगाव फाटा येथील बिकानेर मिठाई भांडार या दुकानाचं पाठीमागील पत्रा उचकटून आत प्रवेश करून गल्ल्यामध्ये ठेवलेले रोख रक्कम 12,000 रुपये लबाडीच्या इराद्यानं चोरून नेले आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable AS Magar यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके व तपासणी अंमलदार यांनी घटनास्थळी पाहणी करून CCTV footage check केले असता CCTV फुटेजमध्ये अंदाजे 19 वर्ष वयाचं बालक चोरी करताना दिसत असल्यानं सदरचं CCTV footage पेनड्राईव्हमध्ये घेण्यात येऊन सदर CCTV आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी गोपनीय यंत्रणा सतर्क केली. वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडत असलेल्या चोरीच्या गुन्ह्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याकरिता विशेष पथक नेमून सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके यांनी त्यांच्या विशेष पथकातील पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार MK Nikalje, police head constable AS Magar, SK Dhaneshwar, SS Chavan, HN Dhanwe यांना चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता योग्य त्या सूचना दिल्या होत्या. CCTV फुटेजचा सखोल अभ्यास करून पाहणी केली व त्यांनी त्याच्यासोबत विशेष पथकातील अंमलदार SK Nikalje, police head constable AS Magar, SK Dhaneshwar, SS Chavan, police head constable HN Dhanwe यांनी बिडकीन पोलीस ठाणेमधील प्राप्ती CCTV फुटेजमध्ये असलेल्या इसमाची माहिती घेतली आहे व बालकाकडे गुन्ह्यासंबंधानं चौकशी केली असता त्यांनी पोलीस ठाणेप्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरी पण यातील बालकांनी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून दोन्ही विधी संघर्षीग्रस्त बालकांच्या पालकांचे ताब्यातून पोलीस ठाणेमधील चोरलेली 12,000 रुपये रक्कम, मुद्देमाल चोरलेला 12,000 रुपये रोख रक्कम, मुद्देमाल व पोलीस ठाणेमधील चोरलेले 13,312 रुपये इलेक्ट्रिक साहित्य व रोख रक्कम 2,200 रुपये असा एकूण 15,512 रुपयाचा मुद्देमाल 11/1/2025 रोजी तपासकामी पंचासमक्ष जप्त करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.